नागपूरमध्ये संत्र्यांसाठी स्वच्छ रोप केंद्र सुरू करण्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज केली. विदर्भातल्या शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञानाची जोडधंद्यांची माहिती व्हावी, त्याचा उपयोग त्यांच्या उत्पन्न वाढीसाठी व्हावा आणि त्यांची शेती लाभदायक व्हावी या हेतूनं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून नागपुरात साकारलेल्या सोळाव्या ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. या केंद्रासाठी सत्तर कोटी रुपये खर्च केले जातील असं ते म्हणाले. यामुळे शेतकऱ्यांना चांगली रोपं मिळणार असून त्यांचं उत्पन्न वाढायला मदत होईल असं ते म्हणाले.
लेकिन ऑरेंज में और उत्पादकता बढ़े, इसलिए जरूरी है क्लीन प्लांट. हमको अच्छे पौधे चाहिए. नितिन जी ने बिल्कुल सही कहा. और नितिन जी, अच्छे पौधे के लिए अब हमने फैसला किया है, क्लीन प्लांट सेंटर नागपुर में प्रारंभ किया जाएगा ऑरेंज का, संतरे का, और उसमें लगभग सत्तर करोड़ रुपए हम खर्च करेंगे. किसान को अच्छे पौधे मिल जाए.
केंद्र सरकार या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना चांगली रोपं उपलब्ध होण्यासाठी रोपवाटिकांना अर्थसहाय्य करत आहे. मोठ्या रोपवाटिकांना चार कोटी तर मध्यम आकाराच्या रोपवाटिकांना दोन कोटी अर्थसहाय्य देऊन शेतकऱ्यांना निकोप रोपं वितरित केली जातील असं ते म्हणाले. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल उपस्थित होते. शेतीत तंत्रज्ञानाचा वापर अधिकाधिक करून त्याला जोडधंद्यांची जोड दिली तर शेतकरी समृद्ध बनू शकतो असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उत्पादन खर्च कमी करणं तसंच उत्पादनावर प्रक्रिया करणं, उत्पादन विक्रीतून मध्यस्थांना हटवून शेतकऱ्यांनी थेट बाजारात विक्री केली तर त्यांचं उत्पन्न वाढेल असं गडकरी म्हणाले.
तो टेक्नोलॉजी का उपयोग करके उत्पादन खर्चे को कम करना और उत्पादन को प्रोसेसिंग करके बीच के मीडिएटर्स हटाकर डायरेक्ट मार्केट में अगर बेचेगा तो किसान को अच्छा उत्पादन मिल सकता है. अभी भरणे साहब मुझे और शिवराज जी को बता रहे थे कि उनके क्षेत्र में डालिम्ब होता है, बीस बीस लाख रुपए एकड़ किसानों को प्रॉफिट मिला. तो कहीं ना कहीं हमें एक्सपेंडिचर, उत्पादन खर्चे को कम करना, फालतू रासायनिक फर्टिलाइजर, इंसेक्टिसाइड खर्चा करने की जरूरत नहीं है तो नहीं करना, और उत्पादन क्षमता बढ़ाकर खर्चे को कम करके प्रॉफिट ऑफ मार्जिन को बढ़ाना.
शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहिला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. विदर्भात संत्रा उत्पादन लक्षणीय वाढ झाली असून येत्या पाच वर्षात हे उत्पादन दुप्पट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नागपूर शहरात सेंद्रिय भाज्या आणि अन्नधान्यांची दुकानं सुरू करणार असून शेतकरी या दुकानांवर आपला माल आणून थेट विकू शकतात, यामुळे त्यांना चांगला भाव मिळेल असं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे असं दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं. तरुणांचा शेतीकडे कल वाढावा यासाठी प्रयत्न केले जातील असं ते म्हणाले.